सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर श्रावणात बऱ्याच महिलांना वैभव लक्ष्मी व्रत सुरू करायचे असते. तर हे व्रत कधी सुरू करावे, कसे करावे, किती शुक्रवार करावे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जरूर लिहा जय माता लक्ष्मी. तर कितीही दुःखात असाल, त्रासात असाल, संकटात असाल, कुठं मार्गच मिळत नाही, अगदी हारून गेलेले असाल महिलांनो, तर वैभव लक्ष्मी व्रत सुरू करा. आपली माता लक्ष्मी प्रत्येक क्षणी आपल्या पाठीशी उभी राहते आणि आपल्याला प्रत्येक संकटातून मुक्त करते, मार्ग दाखवते. म्हणून हे वैभव लक्ष्मी व्रत प्रत्येक महिलेचं आवडतं व्रत असतं. आणि ते श्रावणात कधी आणि कुठल्या शुक्रवारपासून सुरू करायचं असतं, तर श्रावणात आपल्याला वैभव लक्ष्मी व्रत सुरू करायचं ते म्हणजे वरद लक्ष्मी व्रत. येत्या 16 ऑगस्ट 2024ला वरद लक्ष्मी व्रत आलेलं आहे. कॅलेंडरमध्ये बघून घ्या महिलांनो, 16 ऑगस्ट 2024 श्रावणातील दुसरा शुक्रवार आलेला आहे. या शुक्रवारी आपल्याला वैभव लक्ष्मी व्रत सुरू करायचं असतं. वैभव लक्ष्मी व्रत सुरू करण्याचा अतिशय शुभ दिवस असतो तो म्हणजे श्रावणातील वरद लक्ष्मी व्रत या दिवशीच असतो आणि त्याच दिवसापासून आपण वैभव लक्ष्मी व्रत सुरू करायचं असतं. तुम्हाला 11 शुक्रवार सुरू करायचे असतील ते शुक्रवार तुम्ही सुरू करता, 5 शुक्रवार करायचे असतील तुम्ही याच दिवसापासून सुरू करायचे आहे आणि 21 शुक्रवारचं वैभव लक्ष्मी व्रत ते तुम्हाला याच दिवसापासून वरद लक्ष्मी व्रत या दिवसापासूनच सुरुवात करायची असते. श्रावणातील दुसरा शुक्रवार वरद लक्ष्मी व्रत याच दिवशी बघा पुत्रदा एकादशी सुद्धा आलेली आहे. बघा योगायोग किती, माता लक्ष्मीची सेवा तर आपण करणारच, पण त्याबरोबर भगवान विष्णूंची सुद्धा आपल्या हातून सेवा घडणार आहे. किती छान दिवस आहे हा. या दिवसापासून आपण वैभव लक्ष्मी व्रताला सुरुवात करायची आहे. कितीही संकट असो, दुःख असो, त्रास असो, माता लक्ष्मी नक्कीच मार्ग दाखवेल. एका शुक्रवारमध्ये तुम्हाला 100% फळ देऊन जाणारं हे व्रत आहे. लगेच कुठून ना कुठून तुम्हाला मार्ग मिळवून देईल माता लक्ष्मी. पैशांविषयी अडचणी असतील, मुलाबाळांविषयी अडचणी असतील, आरोग्याविषयी अडचणी असतील, संतती संपत्ती सुख शांती कुठल्याही अडचणी असो, घरदार होत नसेल तुमचं, पैशासंबंधी अडचणी तर प्रत्येकालाच असतात, माता लक्ष्मी नक्कीच पावते आणि हे वैभव लक्ष्मी नक्कीच व्रत स्वीकारते माता लक्ष्मी. व्रत करताना काही नियमांचं सुद्धा आपण पालन करायचं असतं. तर येत्या 16 ऑगस्ट 2024 वरद लक्ष्मी व्रत या दिवसापासून आपल्याला वैभव लक्ष्मी व्रत हे व्रत सुरू करायचं असतं. त्याचबरोबर हे व्रत अगदी साधं सुधं व्रत आहे, परंतु अनेक लोक हे व्रत चुकीच्या पद्धतीने करतात. त्याचबरोबर हे व्रत वरद लक्ष्मी व्रत किंवा वैभव लक्ष्मी व्रत असेही या व्रताला म्हणतात.
हे व्रत करणाऱ्याच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, त्याला यश, सुख, संपत्ती प्राप्त होते. म्हणून हे व्रत करायचं असतं. कुठलंही दुःख असो, माता लक्ष्मी आपल्या पाठीशी उभी राहते आणि प्रत्येक संकटातून आपल्याला ती मुक्त करते आणि आपल्यावर भगवान विष्णू माता लक्ष्मीची अखंड कृपा राहते, अखंड लक्ष्मी नांदते. हे व्रत करून बघा, 100% फळदायी आहे. प्रत्येक महिलेचं आवडतं व्रत हे वैभव लक्ष्मी व्रत आहे. त्याचबरोबर परंतु अनेक लोक हे व्रत चुकीच्या पद्धतीने करतात, त्यामुळे त्यांचे फळ त्यांना मिळत नाही. अनेक लोक सांगतात की सोन्याच्या दागिन्यांची हळद कुंकू लावून पूजा केली की व्रत झाले, पण तसं नाही. व्रत हे नेहमी विधिपूर्वक आणि शास्त्रोक्त पद्धतीनेच केले पाहिजे, तरच त्याचे फळ मिळते. सोन्याच्या दागिन्यांची पूजा करूनच जर त्याचे फळ मिळत असते तर सगळेच आज लखपती झाले असते. खरी गोष्ट अशी आहे की सोन्याच्या दागिन्यांची विधिपूर्वक आणि शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केली पाहिजे. व्रताचा उद्यापन विधिपूर्वक आणि शास्त्रोक्त पद्धतीनेच केले पाहिजे, तरच वैभव लक्ष्मी व्रताचे फळ मिळते आपल्याला. हे व्रत दर शुक्रवारी करायचे, म्हणजे श्रावणातील वरद लक्ष्मी व्रत या दिवसापासून सुरू करायचे आणि प्रत्येक शुक्रवारी हे व्रत करायचं असतं. म्हणजे तुम्ही जेवढे शुक्रवार बोलाल, 11 शुक्रवार, 21 शुक्रवार, तेवढे व्रत आपल्याला शुक्रवारचं व्रत करायचं आहे. मासिक धर्म आला की तेवढा शुक्रवार सोडून द्यायचा. पुढील शुक्रवारपासून आपण आपले शुक्रवार मोजून घ्यायचे आणि नीट करायचे. जो शुक्रवार जाईल आपला मासिक धर्मात पूजा ज्या दिवशी होणार नाही तो शुक्रवार टाळून द्यायचा आणि पुढील शुक्रवारपासून आपण व्रत सुरू करायचे. असे तुम्हाला जेवढे तुमचे व्रत उपवास आणि व्रत म्हणजे पूजा होणार नाही तुमच्याकडनं मासिक धर्मात वगैरे, ते शुक्रवार टाळून द्यायचे आणि जेवढे तुम्ही पूजा कराल तेवढे शुक्रवार मोजून घ्यायचे आणि त्या दुसऱ्या 11व्या किंवा 21व्या शुक्रवारी आपल्याला या व्रताची सांगता करायची असते, म्हणजे व्रताचं उद्यापन करायचं असतं. हे व्रत दर शुक्रवारी करायचे असते. व्रत करणाऱ्याने स्नान करून लवकर उठायचं, स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे. मळालेले फाटके तुटके महिलांनो या दिवशी चुकूनसुद्धा कपडे घालू नका. माता लक्ष्मीला स्वच्छता आणि पवित्रता खूप प्रिय आहे. मासिक धर्मात वगैरे कपडे घातलेले असतील ते या दिवशी अजिबात चुकून पण घालू नका. स्वच्छ कपडे घाला. लाल कलरचे कपडे असतील, ड्रेस, साडी, तर मी म्हणेल नक्की घाला आणि मग वैभव लक्ष्मी व्रताचं तुम्हाला पूजा करायची आहे. बघा किती छान अनुभव येईल. माता लक्ष्मी खूप तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल. तुमच्याकडं लाल नेलपेंट असेल मस्त लावा, लाल नेलपेंट लावा, लाल कपाळी कुंकू लावा, लाल बांगड्या घाला. अगदी कसं लक्ष्मीसारखं नटून थटून हे वैभव लक्ष्मी व्रत करा. बघा किती फळ देऊन जाणार आहे. त्याचबरोबर दिवसभर मनातल्या मनात जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता असा जप करायचा. कुठलाही व्रत उपवास करताना मनापासून केलं तर 100% फळ देऊन जाते.
म्हणून माता लक्ष्मीचं व्रत करताना मनापासून करा. या दिवशी कोणाची निंदा नालस्ती करू नका. व्रत करताय, उपवास करताय, कुणाशी गप्पा टप्पा मारताना म्हणजे आपण कुणाशी तरी थोडं का होईना दिवसभरात थोडं का होईना बोलतो, पण चुकून सुद्धा कुणाचीच निंदा नालस्ती या दिवशी करू नका, नाहीतर तुमच्या व्रताचं फळ तुम्हाला माता लक्ष्मी देणार नाही. त्याचबरोबर या दिवशी दिवाबत्तीच्या वेळी हातपाय धुवून दिवाबत्तीच्या वेळी संध्याकाळी दिवसभर उपवास करायचा आहे. फळं वगैरे खाऊन दूध दही घेऊन तुम्ही हा उपवास करू शकता. तिखट वगैरे साबुदाणा वगैरे तुम्ही खात असाल तर खा, पण या व्रताला फळ आहारच चालतो, म्हणून दूध घेऊ शकता, फळ घेऊ शकता तुम्ही. आणि संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळी हातपाय धुवून एक पाट ठेवून त्यावर पूर्वेला तोंड करून बसायचं आहे आणि समोर एक पाट ठेवायचे, त्यावर धुतलेला एक स्वच्छ रुमाल अंथरायचा आहे, त्यावर तांदळाची एक लहानशी रास करायची आहे. त्या राशीवर तांब्याचा लोटा पाणी भरून ठेवावा. लोट्यावर एका वाटीत एखादा सोन्याचा दागिना ठेवायचा. सोन्याचा दागिना नसेल चांदीची एखादी वस्तू ठेवली तरीही चालेल, तीही नसली तुमच्याकडं 1 रुपयाचे नाणे ठेवले तरीही चालेल. नंतर तुपाचा दिवा अगरबत्ती लावायची आहे आणि आपल्याला लक्ष्मी मातेचा तुमच्याकडं फोटो असेल श्रीहरी विष्णूंबरोबर तो ठेवायचा आहे पूजेच्या ठिकाणी. तोही नसेल कुलदेवतेचा फोटो असेल तो ठेवला तरीही चालेल. लक्ष्मी मातेची पूजा करण्याआधी लक्ष्मी मातेची अनेक स्वरूपे आहेत. लक्ष्मी माता श्रीयंत्राने संतुष्ट होते, तेव्हा वैभव लक्ष्मी व्रत करणाऱ्याने प्रथम श्रीयंत्राचे आणि लक्ष्मी मातेच्या विविध स्वरूपाचे अंतःकरणपूर्वक दर्शन घ्यायचे. हळदी कुंकू व्हायचं लक्ष्मी यंत्रावर आणि आपले लक्ष्मी मातेचे फोटो असतात दिलेले पुस्तकामध्ये, त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर लक्ष्मी स्तवनाचा पाठ म्हणायचा आहे आणि नंतर वाटीतल्या दागिन्यांची किंवा रुपयाची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. लाल रंगाचे फूल व्हायचं. सायंकाळी घरी बनवलेली एखादी गोड वस्तू प्रसादाकरता ठेवायची, तीही बनवली नसेल तर गूळ किंवा साखरही चालेल. खडी साखरेचा नैवेद्य माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. खडी साखरेचा नैवेद्य ठेवा. त्यानंतर आरती करायची आहे आणि अंतःकरणपूर्वक 11 वेळा जय लक्ष्मी माता जय लक्ष्मी माता असा जप करायचा आहे. नंतर वाटीतील प्रसाद असेल तुम्ही खडी साखरेचा ठेवलेला किंवा गोडधोड काही केलेलं असेल तो प्रसाद आपल्या घरात कुटुंबात वाटायचा आहे. त्यानंतर वाटीतील दागिना किंवा रुपया काढून घ्यायचा आहे. त्यानंतर लोट्यातील पाणी तुळशीच्या कुंडात सोडायचे आहे आणि तांदूळ एका वाडग्यात पक्ष्यांना घालायचे आहे. अशा रीतीने शास्त्रोक्त विधीने व्रत केल्याने त्याचे फळसुद्धा अचूक मिळतेच. या व्रताच्या प्रभावाने सर्व प्रकारचे दुःखे दूर होऊन भरपूर धनलाभ होतो. मूल नसेल तर मूल होते. सौभाग्यवती स्त्रीचे सौभाग्य अखंड राहते. कुमारिका मुलींनी सुद्धा हे व्रत केलं तर त्यांच्या इच्छा सफल होतात. त्याचबरोबर व्रत किती वेळा करायचे आणि त्याचे उद्यापन कसे करायचे ते पण जाणून घ्या. तुम्हाला लक्ष्मी मातेचे वैभव लक्ष्मी व्रताचे किती उपवास करायचे हे पहिल्याच दिवशी माता लक्ष्मी समोर तुम्हाला बोलायचे आहे, संकल्प करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही किती शुक्रवार वैभव लक्ष्मी व्रत करणार आहात त्याचा संकल्प करताना तुम्ही हातात पाणी घ्यायचं आहे आणि माता लक्ष्मी समोर बोलून घ्यायचं, हे माता लक्ष्मी, मी ह्या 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 इच्छेसाठी हे तुझे वैभव लक्ष्मी व्रत 11 किंवा 21 हे व्रत करत आहे. आजपासून वरद लक्ष्मी व्रत या दिवसापासून हे व्रत सुरू करत आहे. माझं व्रत कबूल करून घे, माझ्या इच्छा पूर्ण कर, मनातील सर्व इच्छा पूर्ण कर आणि मला मार्ग दाखव असं बोलून ते पाणी तामणात सोडायचं. ते पाणी नंतर तुम्ही तुळशीला टाकून दिलं तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्ही संकल्प करायचा आहे. आणि आपल्याला वैभव लक्ष्मी व्रताचं उद्यापन कसं करायचं तर दर शुक्रवारी आपण जशी पूजा करतो तशीच करायची आहे. पूजाविधी करून एक नारळ ओवाळायचा आहे देवीला आणि त्याचबरोबर या दिवशी खिरीचाच प्रसाद करायचा आहे. दर शुक्रवारी तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य ठेवला तरीही चालेल, पण शेवटच्या शुक्रवारी 11व्या किंवा 21व्या शुक्रवारी तुम्हाला खिरीचाच प्रसाद करायचा आहे. तुम्ही कसलीही खीर करू शकता, तांदळाची, गव्हाची, रव्याची किंवा शेवयांची. त्यानंतर 7 कुमारिका किंवा कुमारिकेंनी केलं तर कुमारिका बोलवा, सुवासिनींनी केलं व्रत तर सुवासिनी स्त्रियांना हळद कुंकू लावावे आणि भेट म्हणून वैभव लक्ष्मी व्रताची एक एक पुस्तिका आणि खिरीचा प्रसाद भेट म्हणून द्यायचा आहे. एखादं केळ वगैरे दिलं तुम्ही फळ तरीही चालेल. नंतर त्या आपल्या माता लक्ष्मीच्या फोटोला वंदन करायचं. लक्ष्मी मातेचे हे स्वरूप वैभव प्रदान करणारे आहे. मातेला वंदन केल्यानंतर मनोमन प्रार्थना करायची, हे धनलक्ष्मी माता, वरद लक्ष्मी माता, महालक्ष्मी माता, मी अंतःकरणपूर्वक हे वैभव लक्ष्मी व्रत केले आहे. माझे कल्याण कर, माझ्या इच्छा पूर्ण कर, निर्धनांना धन दे, निसंतानांना संतान दे, सौभाग्यवतींचे सौभाग्य अखंड राहो, कुमारिकांच्या इच्छा पूर्ण कर, तुझे व्रत करणाऱ्यांना सुख परत दे, आम्हा सर्वांना सुखी कर असं बोलून आपल्याला व्रताची सांगता सुद्धा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी गाईला सुद्धा आपल्याला नैवेद्य द्यायचा आहे. दर शुक्रवारी गाईला काहीतरी घास खाऊ घालायचा आहे. म्हणजे ताजी चपाती असेल, ताजी चपाती घ्यायची आणि आपल्या गाईला, गोमातेला खाऊ घालायची आणि